आता एक मोठी बातमी, गोकुळच्या अध्यक्षपदावर आज शिक्कामोर्तब होणार आहे. बंद लिफाफ्यात अध्यक्षाचं नाव सादर होणार आहे. अध्यक्षपदासाठी नावेद मुश्रीफांचं नाव चर्चेत आहे. नावेद मुश्रीफ हे हसन मुश्रीफ यांचे पुत्र आहेत. निवडणुकीच्या पूर्वसंध्येला घेतलेल्या बैठकीमुळे नवा ट्विस्ट आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे गोकुळ अध्यक्षपदाच्या निवडीबाबत सोमवारी झालेल्या बैठकीत आता आज हे नाव जाहीर केलं जाणार आहे. त्यामुळे आता नावेद मुश्रीफांचं नाव हे सध्या चर्चेत असल्याचं पाहायला मिळतंय. नावेद मुश्रीफ हे हसन मुश्रीफांचे पुत्र आहेत. तर गोकुळच्या अध्यक्षपदाची चुरस रंगल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात. नावेद मुश्रीफ, अमरसिंह पाटील, अमरीश घाटगे आणि अजित नरके यांची नावं सध्या चर्चेत आहे. त्यामुळे गोकुळच्या अध्यक्षपदाची सध्या चुरस रंगल्याचं पाहायला मिळतंय. नावेद मुश्रीफ, अमरसिंह पाटील, अमरीश घाटगे आणि अजित नरके यांची नावं सध्या चर्चेत आहेत. त्यामुळे एकंदरीतच आता कोण या अध्यक्षपदावर विराजमान होणार हे पाहावं लागेल.